नमस्कार सर्वांना, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला गाजराचा हलवा करून दाखवत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करत आहे. मी कढईमध्ये 2 छोटे चमचे तूप टाकून घेतले, त्यामध्ये ड्रायफ्रूट परतून घेतलेत व अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून किस करून घेतला आहे. नंतर किस टाकून आपण छान परतून घेऊ. या पद्धतीने गाजराचा किस बराच वेळ 10 ते 15 मिनिट परतून घ्यायचा छान. बघू शकता तुम्ही, परतल्यानंतर छान दिसतोय. मग आता कलर चेंज होत चाललेला आहे. आता मी इथे अर्धी वाटी साई सगळं दूध टाकलंय. दूध टाकल्यानंतर पण छान परतून घ्यायचं. बघू शकता, दूध आटत आल्याच्या नंतर साखर एक वाटी टाकून घेतली मी. आपल्या आवडीनुसार साखर आपण कमी जास्त करू शकतो. या हलव्याला छान परतून घेतल्यानंतर खूप छान लागतो गाजराचा हलवा. आता परत साखर टाकल्यानंतर साखरेला पाणी सुटलंय. साखरेचं पाणी आटेपर्यंत आपण परतून घेऊ. इलायची पावडर टाकून घ्यायची. तर छान कलर आलेला आहे आपल्या गाजराच्या हलव्याला. चला तर हलवा तयार आहे. असं थोडा लुसलुशीतच ठेवायचा, एकदम ड्राय पण नाही करायचा. बघू शकता तुम्ही, खूपच छान आणि टेस्टी हलवा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की गाजराचा हलवा या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.